या मतदारसंघात जातीय समीकरणं ही वेगवेगळी आहेत. एकूण मतदार आहेत 19,38,621. स्त्री मतदार आहेत 9,16,319. पुरुष मतदार आहेत 10,18,251. तृतीयपंथी मतदार आहेत 51. जातीय समीकरण: मराठा मतदार आहेत 3,67,000, मुस्लिम आहेत 3,48,000, ओबीसी आहेत 5,80,000, बौद्ध आहेत 3,28,000 आणि इतर आहेत 3 लाख. मतदारसंघाचा इतिहास हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. बाळासाहेब पवार, अंकुशराव टोपे यासारखे दिग्गज नेते काँग्रेसच्या वतीने या मतदारसंघाचं यांनी प्रतिनिधित्व केला. 1991 साली अंकुशराव टोपे यांनी काँग्रेसकडून ही जागा लढवत विजय मिळवला होता. हा काँग्रेसचा आजपर्यंतचा शेवटचा विजय आहे. 1996 पासून ही जागा भाजपसाठी नेहमीच अनुकूल राहिली गेली. 7 टर्म या मतदारसंघावरती भाजपचं वर्चस्व राहिलं आहे. यातील 5 टर्म रावसाहेब दानवे यांचा विजय झालेला आहे. 1996 आणि 98 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तमसिंग पवार हे भाजपतर्फेच निवडून आले होते. 99 मध्ये काँग्रेसचे उमेदवार ज्ञानदेव बांगर यांचा पराभव करीत रावसाहेब दानवे प्रथमतः खासदार झाले. त्यानंतर सलग 5 वेळा रावसाहेब दानवे जालना लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. 1999 मध्ये पहिल्यांदा लोकसभा सदस्यपदी निवडून येण्यापूर्वी 2 वेळेस ते भोकरदन मतदारसंघाचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून देखील राहिलेले आहेत. 2009 मध्ये काँग्रेस उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांच्याविरुद्ध चांगली लढत दिलेली होती. या लढतीत कल्याण काळे यांचा 8,482 मतांनी पराभव झाला होता. 2014 साली मोदी लाटेत रावसाहेब दानवे यांनी काँग्रेसच्या विलास आवताडे यांचा 2,06,000 मतांनी पराभव केला होता. सध्या या मतदारसंघात ताकद कुणाची जास्त आहे ते थोडक्यात बघूयात. जालना कैलास गोरंट्याल काँग्रेस, भोकरदन संतोष दानवे भाजप, बदनापूर नारायण कुचे भाजप, सिल्लोड अब्दुल सत्तार शिवसेना शिंदे गट, पैठण संदीपान भुमरे शिवसेना गट, फुलंब्री हरिभाऊ बागडे भाजप. 2019चा निकाल मागील निवडणुकीत रावसाहेब दानवे 3,32,815 मतांनी विजयी झाले होते. रावसाहेब दानवे यांना 6,98,019 मतं पडली होते, तर विलास आवताडे यांना 3,65,000 मतं पडले होते. शरदचंद्र वानखेडे यांना 7,77,158 मतं पडली होते.
तर भाजपमधून रावसाहेब दानवे यांना परत एकदा उमेदवारी जाहीर झाली आहे. महाविकास आघाडीमध्ये मात्र उमेदवार आणखी ठरलेला नाही आहे. त्यामुळे इच्छुकांची संख्या वाढतच जाते आणि तुल्यबळ उमेदवाराच्या प्रतीक्षेत असलेल्या आघाडीमध्ये काँग्रेसच्या परंपरागत दाव्यानुसार काँग्रेसकडून कल्याण काळे यांचं नाव सध्या तरी आघाडीवरती आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून ओबीसी नेते म्हणून सत्संग मुंडे यांचं देखील नाव चर्चेमध्ये येत आहे. दरम्यान सातत्याने पराभवाचा सामना करणाऱ्या काँग्रेसकडून ही जागा उद्धव ठाकरे गटाला मिळावी यासाठी जिल्ह्यातील स्थानिक शिवसेना नेते आग्रही असल्याचं समोर येत आहे. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख माजी आमदार शिवाजीराव चोथे यांनी ही जागा उद्धव ठाकरे गटाला सोडण्याची मागणी केलेली आहे. ते देखील रावसाहेब दानवे यांच्या विरोधात दोन हात करण्यासाठी या निवडणुकीमध्ये सज्ज होणार आहेत. याशिवाय नुकताच काँग्रेसमधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणारे डॉक्टर संजय लाखे पाटील हे देखील उबाठा गटाकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. सध्या तरी महाविकास आघाडीतून काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असल्याचं समोर येत आहे. या मतदारसंघात जातीय समीकरणं ही वेगवेगळी आहेत. एकूण मतदार आहेत 19,38,621. स्त्री मतदार आहेत 9,16,319. पुरुष मतदार आहेत 10,18,251. तृतीयपंथी मतदार आहेत 51. जातीय समीकरण: मराठा मतदार आहेत 3,67,000, मुस्लिम आहेत 3,48,000, ओबीसी आहेत 5,80,000, बौद्ध आहेत 3,28,000 आणि इतर आहेत 3 लाख. तर मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव मराठा आरक्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या जालन्यातून रावसाहेब दानवे आणि कुणाची फाईट होती हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांच्या प्रमुख मागण्या पूर्ण न केल्यामुळे मराठा समर्थकांमध्ये नाराजी पाहायला मिळते. जिल्ह्यात जरांगे पाटील यांना मिळालेला पाठिंबा पाहता समाजातील सरकारविरोधात वातावरण निवडणुकीच्या मतदानात परावर्तित झाल्यास याचा फटका सत्ताधारी पक्षाला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सगळ्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी याविषयी कोणती भूमिका जाहीर केली नसली तरी मधल्या काळात भाजपमधील वरिष्ठ नेते आणि त्यांनी जरांगे यांच्यावर केलेले आरोप पाहता स्थानिक पातळीवर मनोज जरांगे पाटील आणि रावसाहेब दानवे यांच्यात अप्रत्यक्षपणे टीका टिप्पणी झाल्याचं पाहायला मिळतं. शिवाय जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठा समाजाकडून निवडणुकीत अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही.
साहजिकच याचा तोटा अधिक प्रमाणात सत्ताधारी पक्षाला पर्यायाने रावसाहेब दानवेंना बसू शकतो. एकंदरीतच काय तर या सगळ्या गोष्टींचा इतिहास पाहिला तर रावसाहेब दानवे यांचा विजय हा सोपा दिसत असला तरीही मनोज जरांगे जर निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर लोकसभा निवडणूक रावसाहेब दानवेंना जड जाईल यात शंका नाही.